ह्या घरात असते सारखी तुम्ही तरी आणि एकदा सुटली आमच्या पवारांना.
बरं बरं बरं.
वाघ बुडक्यात
तर नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण कराड रोडला आलेलो आहे आणि धामण जाते साप आहे आणि तो या ठिकाणी बसलाय. म्हणजे काय झालं की त्यानं काहीतरी शिकार आतमध्ये पकडलेला असावं, त्यासाठी तो तोंड घालून त्यामध्ये बसलेला आहे. आणि जनावरांचा गोठा आजूबाजूला आहे बघा, बघू शकताय. तर आपल्यासाठी असणारा उपयोगी साप आहे बघा, भरपूर उपयोगी. म्हणजे की या सापापासून माणसाला कुठल्याही आणि कुठल्याच प्रकारचा धोका होत नाही. तर तो बघा थोडासा आतमध्ये काहीतरी त्यानं पकडलेला असावं, तो गिळण्याचा प्रयत्न करत असावा, एक असा अंदाज आहे बघा.
चावत
तर हा धामण जाती साप आहे, पूर्णपणे बिनविषारी. याच्या चाव्यानं माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नसतो. त्यामुळं कुठल्याही प्रकारची भीती बाळगून बघा मारण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. तो बराच वेळ झाला, म्हणजे की मला कॉल केल्यापासून मी इथे येईपर्यंत एक दहा ते पंधरा मिनिटं झाले असतील आणि बराच वेळ झाला तो याच ठिकाणी एकाच ठिकाणी आत जाण्याचा आणि बाहेर थोडंसं येण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे त्यानं काहीतरी शिकार पकडलेली असावी, आतमध्ये उंदीर किंवा बेडूक पकडलेला असावं आणि ते खाण्याचा ते प्रयत्न करतोय बघा मित्रांनो. काही लाकूड आपल्याला हल्लेलं दिसतंय थोडंसं. आणि आता आपण याला पकडून घेऊया आणि लगेचच बरणीमध्ये टाकूया आणि सोडून देण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मित्रांनो की याचं इंग्रजी नाव इंडियन रॅट स्नेक असतं. उंदीर खाण्यासाठी फेमस असतो साप, म्हणून याला रॅट स्नेक म्हणलं जातं. आणि मराठीमध्ये याला धामण, हिंदीमध्ये घोडापचाड म्हणलं जातं बघा. टाय टायस मोकोसा असं त्याचं शास्त्रीय नाव आहे. तर बघा सरासरी बघा आठ ते दहा फुटापर्यंत वाढतोय, अधिकतम लांबी याची बारा फुटापर्यंत असते. बघा याला ओळखायचं कसं, ही जी त्वचा आहे ती षटकोनी आकाराची त्वचा असते. नागाची त्वचा ही गहू चिटकवल्यासारखी असते. तोंडावरती याच्या काळ्या काळ्या तिरक्या रेषा असतात. मानेपेक्षा शरीर जाड असतं बघा त्याचं. आणि शेपटाकडच्या बाजूला अशी काळपट काळपट जाळीदार डिझाईन असते. पोटाकडचा भाग पांढरा किंवा पिवळा असतो. तर या सापाचा पिवळा दिसतोय आपल्याला. तर याची लांबी बघा कमीत कमी एक पाच फूट तरी असणार आहे, त्यापेक्षा जास्त असू शकते. आतमध्ये किती आहे वगैरे बघून त्याला आपण आता बाहेर घेतोय.
उष्ट पाणी काय बुडतो ना ते बुडतो.
कशा पद्धतीने पकडतोय बघा मित्रांनो. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडू नका बघा मित्रांनो, कारण कसं असतं की सापांच्या विषयी जर आपल्याला माहिती वगैरे नसेल तर विषारी साप असेल जर चावला तर धोका होऊ शकतो. त्यामुळं अजिबात सापाचं प्रशिक्षण नसताना अजिबात पकडायला जाण्याचा प्रयत्न करू नका. तर त्याने शिकारीत पकडलेला असावा. आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा मित्रांनो. आपण त्याला स्पर्श केल्यानंतर तो थोडेसे हालचाल चालू करायला लागलेला दिसतोय. तर आपण त्याला बाहेर घेऊया पहिल्यांदा आणि बाहेर घेऊनच त्याला सुरक्षितपणे पकडूया. बघा मित्रांनो, आपल्यासोबत आपले सहकारी मित्र तसेच मावस भावाचे मुल बाबासाहेबांचा मुलगा आहे बघा श्रीधर येवले. तर बघा मित्रांनो की या ठिकाणी बघूयात आपण कशा पद्धतीने पकडतोय. त्याला काठी वगैरे आपण घेतलेली नाही, कारण धामण साप कसा आहे की एकदम शांत स्वभाव साप असतो आणि चपळ असतो, आणि काठी वगैरे आपण पकडत बसलो तर मग ते जमत नाही त्याचं पकडताना, त्याला इजा होऊ शकते. म्हणून आपण त्याला एकदम कॅज्युअली पकडायचा आहे, त्याला कुठल्याही प्रकारचे इजा होऊन द्यायची नाही आपल्याला.
काय गावलं नाही
तर तो न काहीतरी बेडूक वगैरे पकडलेला असावं, तर ते आपण आता थोडंसं काढण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मित्रांनो की हा साप अतिशय भित्र असल्यामुळं थोडंसं जास्त घाबरतो हा साप, आणि घाबरल्यानंतर तो आपल्या हातातून पळून जाण्याचा वगैरे प्रयत्न करू शकतो. त्याला कुठल्याही प्रकारची इजा होऊन द्यायची नाही आपल्याला.
तोंडावर टाकलं.
तर त्याला सावकाश काढण्याचा आपण प्रयत्न करूया.
आपल्या घरातच सारखं राहत जाई नसती.
तर बघूया आता तो कशा पद्धतीने बाहेर येतोय. त्यानं काहीतरी शिकारीच पकडलेली असावी आतमध्ये, तर त्याला इजा होणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यावी लागेल.
म्हणजे काय तर घावलंय त्याला म्हणून ते बाहेर निघून. कव्वाय मी पाणी ओतत होतो तिथं उष्ट तवर मला दिसलं ते.
हां हां
एकदा धरताना पाशी येत नाही ते.
ते कसं होतंय, घाबरलं ना आपण, घाबरून त्याला पकडायला नसते, घाबरून पकडलं मग ते येते.
आलं
तर बघा मित्रांनो त्याला काहीतरी पकडलेलंच होतं.
काय सुद्धा करत नाही, लई माया हे असते.
आणि तर बघा मित्रांनो की हा साप घाबरणारा साप आहे, भीतो जास्त आणि घाबरूनच माणसाला चावण्याचा प्रयत्न करत असतो.
धरला तो
तर बघा त्यानं खूपच मोठं काहीतरी आतमध्ये पकडलेलं असावं आणि त्यानं सोडलेलं आहे त्याला. आणि याची लांबी बघा भरपूर मोठी आहे बघा, बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, एक सात फूट लांबी असेल त्याची अंदाजे.
धरला. पाहिलं काय
बघू शकता, तुम्हाला म्हटलं होतं मी सरासरी आठ ते दहा फुटापर्यंत वाढतो, अधिकतम लांबी बारा फुटापर्यंत वाढते. तर याची लांबी सुद्धा भरपूर आहे आणि खूपच तब्येत सुद्धा चांगली आहे बघा, बघू शकताय खूपच सुंदर असा साप आहे.
मिस्टर नाही मिस्टर धरलंय.
आणि या सापापासून माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नसतो, त्यामुळे अजिबात घाबरून अजिबात त्याला इजा वगैरे करण्याचा प्रयत्न करू नका. सर्वांना नम्रतेची विनंती आहे. तर तो हळूहळू आवाज सुद्धा करतोय बघा, कारण आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न त्याचा चालू आहे, कारण आपल्या हातातून तो सुटला तर तो पळून जावा याची त्याची अपेक्षा आहे, म्हणून तो आपल्याला भीती दाखवून पळण्याचा प्रयत्न करतोय. बघा जर बघा नवीन लोकांना बघा की शिकताना असं हाताला वगैरे पिळा मारला तर लोक घाबरतात, लक्षात घ्या. तर घाबरायचं नाही, ते काय आपल्याला चावण्यासाठी किंवा आपल्याला इजा पोहोचवण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आलेला नाही, त्यामुळे घाबरून त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा आपल्याला काय नाव झालं आमचं, किशोर गायकवाड यांनी कॉल केला बघा, तर त्यांचं मनापासून धन्यवाद बघा.
किशोर गायकवाड. किशोर गायकवाड.
तर त्यांनी या मुख्य प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे, त्यांचा आपल्या चॅनलतर्फे मनापासून खूप खूप धन्यवाद.
बघूया आपण कशा पद्धतीने त्याला शांत करतोय बघा. कारण सापांना शांत करणं महत्त्वाचं असतं बघा, कारण पर्यावरणात राहणारा हा जीव आहे आणि आपण त्याला स्पर्श केला की सुरुवातीला तो घाबरतो आणि घाबरून चावण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. पण ज्या वेळेला आपण त्याला असं सॉफ्टली हँडल करतो थोडंसं, तर त्यावेळेला तो शांत होत असतो आणि तो डायरेक्टली चावायचा प्रयत्न करत नसतो. म्हणून बघा मित्रांनो की त्यांना शांत करणं अतिशय महत्त्वाचा विषय असतो बघा.
माझा एकदा पाय पडला होता असल्या ना भुईमुगात मध मध मग गार लागल्यावर ना मग मी भिलू बघतोय तर पुन्हा हे असलंच हत्यार होतं.
हा, पाय पडलं तर काय करत नाही.
त्यात लय वर्ष झाली.
हा ठीक आहे, ठीक आहे. नाही ते चावायसाठी आलेलं नसते. आपला जरी पाय पडला तर ते स्वतःहून चावतच नाही कधी.
एवढंच मोठं होतं आणि भुईमुगाच्या याला पाण्यात आणि मी पाणी पाजतोय ती पुढे पळते उतराचे माझा पाय पडला.
हा, आणि जरी चावला तर काय होत नाही.
मी भिलू म्हणलं हे केवढं दांडगं हत्यार असं मी ओळखलं की पण दहा नाही नाग असता तर माघारी लगेच फडी काढून दानका देत.
होय की, होय की. चालेल. नाही नाही, ते स्वतःहून नाही चावत तसं.
हो नाग नाग
हा, आपली इजा झाली तरच हो. आपण पकडलेलं आणि खूपच तब्येत वगैरे छान आहे.
जाम आहे लय दिसत
हा, चांगला आहे. हा,
कसं काय तर तोंड तर अंगावर तरी येतंय का काय सुद्धा नाही.
काय नाही, अहो ती गरीब असते बिचाऱ्याला, आपणच माणसं नालायक असते, ती मारते ती बाकीच्या ठिकाणी.
ह्या गाई पुढे एकदा आलो होतो, त्या गाई इथं बांधतो आम्ही.
काय करत नाही ते, उंदीर आणि बेडूक खायला फक्त येतंय आणि फक्त.
हा ते आम्हाला पण जनावर हे पोर आहे ती मग वाटतंय हो.
नाही नाही, एवढं काय नाही, जनावरासनी पोरासनी काय तुझं धोका नाही.
एकदा तर मग आमची शेरड्याची कोकरं झोपली होती आणि खाऊन गप मोठी त्यांच्या अंगावर गेली पाच सात फुटाची, तरी कोकरं हल्ली नाही तर होतच करते.
हा हा,
मी तर आश्चर्य केली. हे घर बांधलं होतं नवं आणि तो त्याच्या अंगावर असलंच दांडगं चाललंय आपलं निवांत.
होय की, होय. हा हा, बर.
आणि दोन्ही बी बोकडं पाच आली ती निवांत रवत करी त्यांच्या अंगावर गेलं आणि आई त्यातच आहे, आई बी तसंच. ते कुणी बघितलं मी आश्चर्य केली.
हा.
मी लागली की आम्ही चावत नाही मला माहित आहे गरीब
नाही, धामण साप लय गरीब आणि गरीब असल्यामुळे ते चावत बिवत नाही, काय नाही. आणि सगळं साप कसं आहे माहिती आहे का, स्वतःहून चावत नाही, आपला त्याला इजा झालाय, त्याला दुखलं तरच चावणार, तोपर्यंत नाही.
त्याला डाव हा
घराच्या बाजूला आलंय, पळत येऊन चावले असं कधी होत नाही, कधीच होत नाही.
होत नाही. एकदा म्हशीच्या पुढे नाग आला होता की पिल्लू होतं, पण ते काय केलं नाही म्हशीला.
हा हा हा
पण आम्ही धरून कोणाला तर आपलं लांब घालवलं का तर नागाची जात विषारी असते असं म्हणून.
हा हा, नाही नाही, एक नंबर बेस्ट बेस्ट.
हा असं घालवलं आम्ही कधी मारलं नाही.
असंच मारायचं नाही, मारायचं नाही.
मागं बी एकदा हे होतं तेव्हा तिकडं गुळवण्याच्या तिकडे सोडलं नाही रे आपण नाग होता तो.
हा, हो हो,
आणि काय त्यानं मांजराची पिल्लं गिळली होती. मी बोलवून मी नमस्कार घातला त्याला आणि हिची बायको तेव्हा गरोदर होती.
हा हा हा, बर बर.
म्हणलं तू बघ नको त्याचं डोळं जातं म्हणलं काय तर आहे म्हणते जात.
नाही नाही, तसं काय नसतं, ही गैरसमज आहे. नाही नाही, तसं काय नाही होत, नाही तसं काय
आणि नाग होता दोन मांजराची आमची पिल्लं गिळली होती आदल्या दिवशी.
नाही. त्यात बरणी आहे बघा, बरणी खालची बरणी घ्या त्यात.
आणि घालवलं आम्ही परत कुठं माहिती का तिकडं माळाला फोटो काढली.
हा,
नाग होता आश्चर्य तो नाग होता त्याच्यापेक्षा बारका होता.
खाली खाली घ्या. खाली खाली घ्या की, खाली मोठी घ्या, लांबडी जरा.
खाली खाली मोठी घ्या लय मोठा
हो,
तो लय नाग मोठा शंभर नाग करायचा पण त्याला ती पिल्ल मांजरीची दोन पिल्लं गिळल्यामुळं एवढ्यात बसत ना त्याला.
हा हा, बसू काय नाही, ते कसं असतंय, लवचिक असते हो सापाचं, कशी.
लवचिक असतात ती.
मला तुम्ही पाणी होत रोज आणि तू माझं कशी नजर गेली आईला म्हटलं कशी म्हणलं घालून घेतो.
हा,
ते बस बाटली थांबा, भरणी इकडे नीट केली पाहिजे भरणी.
नाही नाही नाही, असं काय नाही, असं बसते व्यवस्थित.
खालनं वाकल्या भरणी.
बसला तर ठीक, नाही बसला तर मग ठिकाणी वगैरे घालू त्याला.
हा ठिक्यात घातला तर बरं होईल माझ्या मनात.
नाही बघू एक थांबा.
हिऱ्याच ठिक्यात देतो की तुम्हाला.
नका ना एरिया नका, एरिया नका त्याला हे होते ना, इजा होते त्याला वा. बसत तसं ते इटरू घातलं नाही त्यानं व्यवस्थित तर बसणार आपोआपच.
हा
त्यानं जर इटरू नाही घातलं.
आईला काय सुद्धा करत नाही, लय गरीब आहे.
अहो लयच गरीब असते साप, पण कसं आहे तर आपल्याला माहित.
माझा एवढ्या दामनी पाय पडला होता भुईमुगाचा मधोमध आणि आणि ती लोक माघार सुद्धा तोंड केलं नाही, निवांत तशीच गेली. पण पुन्हा मला गार लागल्यावर मी गार का लागलं म्हणून बघतोय तर पाणी चालू होतं भुईमुगाला. इथंच बघा ह्या गुंजीपाशी आणि असली धामण लागली.
हम्म.
हे आता आपण पशाने धरायला बघितली होती, पण सुटून गेली तिथं.
नाही ते कसं होतं, घाबरलं ना आपण त्याला सोडलं का नाही मग ते पळून जातं वा.
ऊसात गेली पळता, ऊस मोठा होता थोडा. पशा म्हणला जाऊ दे.
थोडस जरा भरणे.
आमच्यातला एक पोरग्या धरतो, त्याला बोलवलं होता.
होय की होय की हां. नाही धरलं धरणाऱ्याला बोलवायचं आणि लांब नेऊन सोडून द्यायचं, त्याला मारायचं
हा तसं आम्ही इकडं वर सोडतो लांब नदी काठाला ही
हम्म?
अ, एखादं ठीक असलं तर देता का?
येरळकडे नेऊन. होय होय
हा द्या, ठीक आहे द्या. कारण कसं होतंय नाही बसल, फक्त त्यानं त्याच्या मनानं बसलं पाहिजे व.
तेच म्हणतो एवढ्यात बसणार नाही तर एवढं अहो नाही मोठा आहे हत्यार
आपण त्याला दाबून बिबून चालत नाही ना. त्याला
नाही कसा धरायला येत नाही ना.
येतो तो पण स्वतःहून नाही चावत. फक्त कसा विषारी आहे त्यामुळे जरा नाग त्या नाग विषारी असतो ना, त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते.
हा म्हणून
फक्त काळजीपूर्वक म्हणजे की त्याचं तोंड आपल्या जवळ येऊन द्यायचं नाही, चावून द्यायचं नाही.
हा त्याला का हा तर ती काट काठी तर पुन्हा तोंड दाबून धरतोय आमचा तो पशा नाग केवढा मोठा त्यानं धरला होता.
नाही नाही
मग तोंडच दाबून धरलं पोत्यात गाठलो आणि मोटरसायकल नेलं येरळत सोडलं तिकडे.
तसं नाही धरायचं त्याला. काय होतं की तोंड धरलं ना त्याचं, मान धरली ना तर त्याचं मनकं नाजूक असतं ते, त्यामुळे मान पकडायचं नाही.
हा
आणि आपण कसं होतं की ते विषारी जर साप असला ना, नाही नाही आपण मी नाही तोंड धरत, कधीच तोंड धरत नाही सापाचं.
तोंड उघडून मग त्यानं धरलं होतं जाम. ते मागाय पुरी धरेल की चालू.
तसं नाही, तसं चावतच नाही त्याला, इजा झाल्याशिवाय ते चावत नाही. आणि काय होतं की आपण त्याचं मान वगैरे पकडली जास्त दाबून तर ती जास्त चिडतंय, आणि ज्या वेळेला आपण मान पकडतोय त्याची नव्याण्णव टक्के धोका.